खिचडी बनवलेली आहे आपण. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. नक्की ट्राय करून पहा ही खिचडी आपण घरी कशी बनवली आहे. हॉटेलसारखा सेम फ्लेवर आलेला आहे. ही दाल खिचडी बनवायची आहे, त्यासाठी लागणारं साहित्य पाहूयात. हे तांदूळ आपण हे कोलमचे वापरलेले आहेत. ही डाळ, ही तुरीची डाळ आहे आणि ही मुगाची डाळ. कढीपत्ता, टोमॅटो, लसूण, कांदा, 2 मिरची आणि कोथिंबीर. यामध्ये अद्रक कुठेही वापरायची नाही. सगळ्यात अगोदर आपण तांदूळ, तुरीची पण डाळ यामध्येच टाकलेली आहे. यामध्ये आपण पाणी घालायचे. 2 मिनिट हे भिजू द्यायचे आपल्याला. आपण गॅस ऑन करूया. कुकरमध्ये पाणी टाकायचे. हे 1 लिटर पाणी टाकलेलं आहे आपण. 2 वाटी तांदूळ आहे, तुरीची डाळ अर्धी वाटी, मुगाची डाळ अर्धी वाटी. त्यासाठी हे पाण्याचं प्रमाण बरोबर आहे. हे आपलं डाळ आणि तांदूळ स्वच्छ धुवून झालेलं आहे. आता हे आपण कुकरला लावायचे. हे पाणी पण गरम झालेलं आहे, यात टाकून घेऊयात. हे टाकून घेऊयात. यामध्ये मीठ चवीनुसार. ही अशी हलकी उकळी आली ना, हे कुकरचं झाकण. आपली खिचडी तयार झालेली आहे. ह्या खिचडीला पण तडका द्यायचा आहे आपल्याला. हे कट करून घेतलेलं साहित्य आपलं तडका देऊयात. मोहरी, जिरे, ठेचून घेतलेलं लसूण आहे, कट करून घेतलेला कांदा, टोमॅटो, हिरवी मिरची, कढीपत्ता, धने पावडर आणि जिरे पावडर हे मिक्स आहे. हे 2 चमचा वापरायचे आपल्याला. हळदी अर्धा चमचा, हे लाल तिखट आहे अर्धा चमचा. छान तडका बसलेला आहे. ह्याच तडक्यामध्ये आपण हे चमच्यावर तूप घालायचे. ह्या खिचडीमध्ये आपण अर्धी वाटी पाणी घालायचे. छान मिक्स करून झालेलं आहे पाणी यामध्ये. आता यामध्ये तडका टाकायचे. याला मिक्स करून घेऊयात. असं छान कलर आलेला आहे आपल्या खिचडीला. याला पूर्णपणे मिक्स करून घेऊयात आपण. अशी हॉटेलसारखी दाल खिचडी घरी तयार करू शकता. खूप फास्ट होते, झटपट होणारी रेसिपी आहे. ह्या पद्धतीने जर केली ना, छान तयार झालेली आहे. आता आपण काढून घेऊयात. त्या अगोदर यामध्ये थोडीशी कोथिंबीर घालायची आहे. हा पूर्णपणे हॉटेलसारखा फ्लेवर आलेला आहे याला. चला काढून घेऊयात. अशी ही झालेली आहे आपली खिचडी. मस्त.